आज आपण रवा उत्तप्पा बनवणार आहोत. त्यासाठी कांदा, कोथिंबीर, टॅमॅटो, हिरवी मिरची आणि गाजर किसून घेतला आहे. दोन चम्मच दही घालायचं त्यात, मीठ अर्धा चम्मच, थोडासा मसाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं. आता एक ग्लास रवा घेतला आहे, बारीक रवा, आणि त्यात पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडं आणखीन पाणी घालायचं आणि त्यात ठेवायचं दहा मिनटासाठी. आणि नंतर थोड्या वेळाने विनो घालायचं, पूर्ण एक पॅकेट. आणि म्हणजे पाणी पाणी नसेल तर वरून पाणी टाकायचं आणि मग व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मग तवा ठेवून तव्यावर हे मिश्रण घालायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं की जेणेकरून व्यवस्थित शिजेल. आता हे शिजून झालं, आता पलटी करायचं. हे खायला खूपच छान लागतं, तुम्ही एकदा करून बघा आणि आवडले असल्यास शेअर पण करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खूप छान लागतं. धन्यवाद.